અહુ ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા લઈ લઈ ધમલ સારા ગાવવા

अरे विषय काय सांगा ना मला पटून नराव सांगा तू दोन टेंशन मध्ये गडबडीत असतं कि हो मी मला चाय दे कि ना पॅरलेस झटका आला असेल असं म्हणायचं असेल त्याला हा हार्ट अटॅक म्हणजे अटॅक आला असं म्हणायचं मला कळलं माझी गाडी घेऊन गेली ते होय आपण कुशल देवळात बसलोय आता आपल्याला काय माहिती नाही ना पण एक सांगतो आता मला बरं का जगताप प्रत्येक गाडी चेक करायची एक सुद्धा गाडी सोडायची नाही शाळेचं बी बघून घ्या आम्ही आम अगोदरच नियोजन लावलंय आता ह्या पाण्याच्या हे बघा शाळेमध्ये नियोजन झालंय हे बांधकाम पण आहे आता इथे लहान मुलांसाठी खेळायला मैदान पण चांगलं आहे पाण्याची जरा गैरसोय होती तर आपण जी सभा होणार ना ग्रामसभा त्यामध्ये आपण पाण्याचा आरो वॉटर पण पोरांसाठी बसून देणार आहे त्यांच्याबद्दल तुम्ही जे काय सांगितलं ते मान्य आहे पण ह्या मूर्खांना मी कळाय पाहिजे होत ना आपण कसं वागायचं कसं नाही दोन दोन छोटे छोटे लेकर आहेत त्यांचे त्यांना पण कळाय पाहिजे होतं आपण कसं वागायचं ठीक आहे तुम्ही जबाबदारी घेता काय हरत